यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया Vidyawarta को सब्सक्राइब करें।
तो किस किस की किस्मत का बदकिस्मती लेती है चुम्मा, किस किस की किस्मत का बदकिस्मती लेती है चुम्मा, और जो मिल गई उसे कतरीना कौन, नहीं मिली वो अम्मा. त्याला किती वेळा शॉर्टकट सांगितले, पण ते तो फार अति चारित्र्यवान आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सगळ्याच क्षेत्रात इतके चारित्र्यवान आहेत, म्हणजे प्रतिभावंत लोक असोत, राजकारणी असोत, साधू संत असोत, कधी कधी सरस्वतीचा मोर होऊन, कधी कधी सरस्वतीचा मोर होऊन तर कधी कधी सिंहासनाचा मुकुट होऊन, काही प्रतिभावंत काही राज्यकर्ते, कधी कधी सरस्वतीचा मोर होऊन तर कधी कधी सिंहासनाचा मुकुट होऊन लक्ष्मीच्या स्पर्शाने शय्येवर पौडलेला असतो. लक्ष्मीच्या स्पर्शाने शय्येवर पौडलेला असतो. आणि चारित्र्यवान मनातसुद्धा एक आसाराम बापू दडलेला असतो. चारित्र्यवान मनातसुद्धा एक आसाराम बापू दडलेला असतो. आसाराम कधी नजरेतून कधी स्पर्शातून व्यक्त होतो, वासनेचा आसक्त होतो आणि पोलिसांची बेडी दिसताच हातातला गजरासुद्धा विरक्त होतो. तेव्हा ह्या अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की हजारो वर्षापासून पुरुषांची स्त्रीकडे पाहण्याची जी नजर आहे तीच बदललेली नाही. पण आता मुलीसुद्धा हुशार झाल्या आहेत की कोणता पुरुष कुठल्या नजरेने बघतो हे त्या लगेच ओळखतात.